58 वृक्षांचा पहिला वाढदिवस शेणखताचा केक कापून साजरा करण्यात आला. सेवानिवृत्त शिक्षिका सिंधू खोब्रागडे आणि एकता योगा ग्रुपच्या वतीने हा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. मागील वर्षी 2023मध्ये सेवानिवृत्त शिक्षिका सिंधू खोब्रागडे यांच्या सेवानिवृत्त सोहळा आणि त्यांच्या 58व्या वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्हा परिषद हायस्कूल साकोलीच्या प्रांगणात लावलेल्या 58 वृक्षांचा पहिला वाढदिवस शेणखताचा केक कापून रविवार दिनांक 30 जूनला एकता योगा ग्रुपकडून साजरा करण्यात आला. या अभिनव कार्यक्रमाची शहरातील वृक्षप्रेमी जनतेत प्रशंसा केली जात आहे. हे विशेष. शहरातील जिल्हा परिषद शिक्षिका सिंधू राधेश्याम खोब्रागडे ह्या 58व्या वर्षी आणि त्यांच्या जन्मदिनीच 30 जून 2023 रोजी सेवानिवृत्त झाल्या. यानिमित्त जिल्हा परिषद हायस्कूल प्रांगणात एकता योगा ग्रुपकडून येथे 58 वृक्षांची लागवड केली. या वृक्षांची निगा राखण्यासाठी सुरक्षा कठडे, ठिबक सिंचन पाणी, खते टाकून आज ती सर्व झाडे 6 ते 7 फूट उंच झालीत. याची निरंतर आठवण राहावी म्हणून एकता योगा ग्रुपचे सदस्य आणि खोब्रागडे परिवाराने रविवार दिनांक 30 जूनला सदर 58 झाडांचा वाढदिवस शेणखतापासून बनलेला केक कापून साजरा केला. यावेळी सर्व वृक्षांची पूजा अर्चना करीत एकता योगा ग्रुपकडून जिल्हा परिषद हायस्कूल प्रांगणात हा अभिनव कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. 58 वृक्षांचा पहिला वाढदिवस प्रसंगी एकता योगा आणि मॉर्निंग वॉक ग्रुपचे सेवानिवृत्त शिक्षिका सिंधू खोब्रागडे, राधेश्याम खोब्रागडे, उषा दत्ता, डॉक्टर अनिल शेंडे, कल्पना अतकरी, जयश्री भानारकर, कांता मारवाडे, शिक्षक BR Chavan, Lata Khandelwal, Malati Patle, Yogita Bhujade, Chhaya Lade, Mukta Tumsare, Kanta Rahangdale, Yogita Rahangdale, Sheela Katre, Chhaya Bante, Manisha Kashiwar, Asha Chaudhari, doctor Bisen Padode, Shashi Chetule, क्रीडा शिक्षक जितेंद्र ठाकूर, प्रभाकर सपाटे, भूपेश शेंडे, ॲडव्होकेट धर्मेंद्र अग्रवाल, केशव अतकरी, यादव गणवीर, चुडामण येवले, अरुण बडोले, फहीम शेख, भुते, उपासे, राठोड, गोबाडे, DG Rangari, Ashish Chedge आणि अन्य परिसरातील नागरिक उपस्थित होते.